कोणत्या धर्माची गरज नाही आणि आम्हाला कोणाबद्दल अनादरही नाही, सन्मान आहे आमच्या मनामध्ये. तुमचे मूल्य तुम्ही सांभाळत बसा, काहीच करा, पण जेव्हा आदिवासींचा संबंध येतो तेव्हा तुमची जाणीव, तुमचा धर्म, तुमची धार्मिक मूल्य, संस्कृती, आमचे जे आधार आहेत जीवनाचे, मानवता, श्रम, समूह आणि सहकार या तीन मुद्द्यांवर आदिवासी जीवन जगले आणि जगत आहेत, यांचा आदर करून त्या मूल्यांसह आपली घटना, आपली ओळख भारतीय राज्यघटनेत झाली पाहिजे. मी बाबासाहेबांवर टीका नाही करत. ती डिबेट केली ती जरा वाचा, ती वाचणं गरजेचं आहे तुम्हा लोकांना. डिबेटमध्ये बाबासाहेबांच्या पुढे मुंडांनी हाच आग्रह धरला होता, जयपाल सिंगाने, की Doctor Ambedkar, I want only one word in the constitution, not scheduled tribe. तुम्ही जो अनुसूचित जमाती शब्द वापरला, शेड्यूल ट्राईब, हा मला नको आहे, मुझे नहीं चाहिए ये शब्द, आदिवासी लिखो संविधान में. लढले होते बाबासाहेबांशी. बाबासाहेबांनी सांगितलं त्यांना, देखूंगा मैं, कोशिश करूंगा, I will try my best. अचानक गेले, ते राहून गेलं, काय राजकारण शिरलं त्यांचं त्यांना माहीत. पण अजूनही भारतीय राज्यघटनेत आदिवासी शब्द आलेला नाही. तो आहे शेड्यूल्ड ट्राईब. आम्ही शेड्यूल्ड ट्राईब नाही, we are indigenous people of this land. हेही लक्षात ठेवा आणि या भावनेनं साहित्य निर्माण करा. पण एक आव्हान तुम्हाला देतो आणि आता थांबतो की गैर आदिवासी जेवढा समाज आहे त्याही लोकांचं आपल्यासोबत कॉन्ट्रीब्युशन फार मोठं आहे. सरांनी स्वतः आमची वेदना मांडली. सरांना पुरस्कार आहे त्या पुस्तकासाठी, 1 लाख रुपयांचा पुरस्कार सरांना आहे. आदिवासी प्रतिभावंतांचे मराठी साहित्य, केवढा गौरव केला सरांनी आमचा. एका ब्राह्मण माणसाने आमचा गौरव करणं सद्भाग्य आहे. कोणी गौरव केला, तुम्ही तुमचाही गौरव करत नाही, धड टीका करता उलट्या आमच्या. आदिवासी आदिवासीवरच टीका करतो. तो काय सांगतो तुमराम, तो काय सांगतो भवारी, तो काय सांगतो वाहरू. शब्द आहे. हे आमच्या कर्माचं फळ आम्हाला भेटतं.